सह्याद्री कॉलेजमध्ये AI व सोशल मीडिया विषयावर Mobile Doctor Naved Pathan यांचे मार्गदर्शन. तर सोशल मीडियाचा वापर केवळ करमणूक म्हणून नव्हे, तर सकारात्मक व माहितीपूर्ण माध्यम म्हणून करणं गरजेचं. बघा सविस्तर NEWS NMPवर. नमस्कार मिशन NEWS NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती शिक्षण आणि तंत्रज्ञानासंदर्भातली. प्रेक्षकांनो, संगमनेरमध्ये दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी सह्याद्री ज्युनियर व सिनियर कॉलेज संगमनेर येथे AI कृत्रिम बुद्धिमत्ता व सोशल मीडियाचा शिक्षण क्षेत्रातील योग्य वापर या विषयावर विशेष मार्गदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात मोबाईल डॉक्टर सोनी मोबाईलचे सर्वेसर्वा नावेद पठाण यांनी तब्बल 150हून अधिक प्राध्यापक व शिक्षकांशी थेट संवाद साधत आधुनिक तंत्रज्ञानाचे शैक्षणिक महत्त्व अधोरेखित केले आहे. नावेद पठाण यांनी आपल्या व्याख्यानात कृत्रिम बुद्धिमत्ता शिकविणे, शिकणे या प्रक्रियेत कशी क्रांती घडवत आहेत, विद्यार्थ्यांना भविष्यकालीन स्पर्धात्मक युगासाठी ती कशी सक्षम बनते याचे सविस्तर विवेचन केले. सोशल मीडियाचा वापर केवळ करमणूक म्हणून न करता सकारात्मक व माहितीपूर्ण माध्यम म्हणून करणे किती गरजेचे आहे, हे देखील त्यांनी विशेष तत्वाने स्पष्ट केले आहे. या कार्यक्रमाला प्राध्यापक व शिक्षक वर्गाकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. या यशस्वी आयोजनाबद्दल सोनी मोबाईलचे सर्वेसर्वा Mobile Doctor Naved Pathan यांनी सह्याद्री कॉलेज परिवाराचे मनपूर्वक आभार मानले आहे. तर या कार्यक्रमावेळी संचालक बाबा खरात, रजिस्ट्रार उमेश डोंगरे, प्राचार्य SM Khemnar, मुख्याध्यापक अशोक गीते, उपमुख्याध्यापक दिघे मॅडम, पर्यवेक्षिका रणशूर मॅडम यांच्यासह सर्व प्राध्यापक व शिक्षक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, NEWS NMP, Sangamner.
AI कोणाकोणाला माहिती आहे? समजा AI मध्ये समजा तुम्ही ChatGPT कोणाकोणाला माहिती आहे? ChatGPT, बरोबर, म्हणजे सगळ्यांना नोन आहे. त्यात किती लोक यूज करतात? म्हणजे दररोज एक तरी वाक्य शोधणार म्हणजे शोधणार किंवा एक प्रॉब्लेमचं सोल्युशन तरी शोधणार म्हणजे शोधणार. असे कोण किती जण आहे का म्हणजे ChatGPTचा वापर करतात, AI टूलचा वापर करतात? म्हणजे एकदम मोजके दोन, तीन, चार हातात मोजण्यासारखे. ठीक आहे. आज तुम्हाला ते प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग का म्हणतोय, तर तुम्हाला ते प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगचा अर्थ समजला तर AI tools कसे वापरायचे हे तुम्हाला लक्षात येईल. समजा आता मी आपण एक सूचना दिली, "Write about water conservation", तर तो आपण आता हा कोणाला विचारतोय? ChatGPTला विचारतोय. प्रश्न विचारतो आपण, "Write five easy English sentence on water conservation for fifth class student."
म्हणजे काय, तो AI काय करेल, लहान आणि एकदम समजेल असं वाक्यात उत्तर देईल. प्रश्न विचारला, "Explain photosynthesis in five easy English sentence for eighth standard student. Make it interesting like a short story." वाक्यरचना करणे किंवा मशीनशी बोलणं, याला काय म्हणतात? Prompt engineering.